वायू प्रदूषण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी पालिकेसह विविध यंत्रणा प्रयत्नशील असतात. नागरिकांनीही या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, म्हणजे सगळ्यांच्या योगदानातून हवा स्वच्छ राखणं शक्य होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं आयोजित केलेल्या कार्यशाळेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं. घरच्या घरी कचऱ्याचं नियोजन करणं, सार्वजनिक वाहनांचा वापर करणं, झाडे लावणं, त्यांची काळजी घेणं अशा गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिक आपापल्या परीनं हवेची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करू शकतात. कोणतेही अभियान जेव्हा नागरिकांमार्फत पुढे नेलं जातं तेव्हाच त्याला यश मिळतं, असंही अतिरिक्त आयुक्त माळवी म्हणाले. तसंच ठाणे महापालिकेतर्फे महाविद्यालय, शाळांमध्ये माझी वसुंधरा अंतर्गत ई प्रतिज्ञा आणि त्यांची पूर्तता या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. जास्तीत जास्त प्रतिज्ञांची नोंदणी करणाऱ्या महाविद्यालयांना सन्मानित करण्यात येणार आहे. मानवी आरोग्याचं रक्षण करण्यासाठी वायू प्रदूषण कमी करण्यासह हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणखीन प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासाठी दरवर्षी आंतरराष्ट्रीय स्वच्छ हवा दिवस साजरा केला जातो. यावर्षी या दिवसाची संकल्पना रेसिंग फॉर एअर म्हणजेच स्वच्छ हवेसाठी कृती आणि सामूहिक प्रयत्नांना गती ही आहे. त्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार पालिका अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, स्वयंसेवी संस्था आणि विद्यार्थी यांच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली. पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत राज्य हवामान कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांनी नागरिक क्षेत्रासाठी हवामान कृती आराखडा याबद्दल मार्गदर्शन केलं. नागरी भागातील आव्हानं आणि त्यांचा सामना करण्यासाठी योजण्यात आलेल्या उपायांची माहिती त्यांनी दिली. तसंच नागरी विभागातील हवा प्रदूषण नियंत्रणासाठी रस्त्यांची स्थिती, वाहतूक व्यवस्थापन, बांधकामाचं नियोजन इत्यादी उपाययोजना आवश्यक असल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ठाणे विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी संजीव रेडासनी यांनी सांगितलं. तर सोमय्या विद्यालयातील पर्यावरण विभाग प्रमुख डॉक्टर निलेश वाघ यांनी नागरी सहभागाचं महत्त्व विशद केलं. त्याचबरोबर ठाणे महापालिकेच्या उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत यांनी पालिकेतर्फे हवा प्रदूषण रोखण्यासाठी केल्या जात असलेल्या उपायांची माहिती दिली. या कार्यशाळेत विविध पर्यावरणपूरक स्पर्धेत पारितोषिकं मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कचऱ्यापासून कलानिर्मिती या गटात अथर्व पवार, रुचिता पांचाळ, विराट काटे, निविदा पगार यांना पारितोषिकं मिळाली. शाडू मातीपासून मूर्ती बनवण्याच्या गटात निविदा पगार, विहान सपकाळ, रुचिता पांचाळ यांना पारितोषिक मिळाले. तर बीजगोळे निर्मिती स्पर्धेत कृतिका घोलप, आदित्य चाकोले, निर्मल राठोड यांना पारितोषिक मिळालं. तसंच कागदी लगद्यापासून मूर्ती बनवण्याच्या स्पर्धेत संघपाल कांबळे, दिया खरात, सिद्धेश चव्हाण यांना पारितोषिक मिळाले. या सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पर्यावरण दूत म्हणून गौरव करण्यात आला.